मित्रमेळा परिवारातर्फे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी. थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त मित्रमेळा परिवाराकडून अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मित्रमेळा संस्थापक राजेंद्र ताजने यांनी प्रमुख पाहुण्यांचे आणि आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास कामगार नेते बाळासाहेब अरिंगळे, राजू तेल्हारकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी ISP कामगार नेते, मित्रमेळा परिवाराचे मार्गदर्शक बाळासाहेब आरिंगळे, राजू तेल्हारकर, नंदू महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला व अभिष्ट चिंतन म्हणून त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला माजी नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने, शिवसेना उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, महात्मा फुले जयंती उत्सव समिती अध्यक्ष सागर महाजन, सचिन सूर्यवंशी, शिवसेना बागलाण संपर्क प्रमुख विकास गीते, अरुण निरगुडे, विलास चतुर, सदामामा चव्हाण, बाळासाहेब दंडगव्हाळ, किशोर अनप, सागर वाकचौरे, अन्नू पुजारी, निरंजन साठे, अनिल इवनाते, ॲडव्होकेट खरे, सुभाष खेलूकर, भास्कर मामा शेलार, एकनाथ पाळदे, मंगेश पोरजे, जगन आप्पा गवळी, भूषण पगारे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन विलास थोरात यांनी केलं. कार्यक्रम प्रसंगी सूत्रसंचालन रमेश पाळदे यांनी केले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली.
देशातील गोरगरीब, दलित, शूद्र या अनेक लोकांसाठी त्यांनी खूप मोठं कार्य केलं आहे. ते त्याचे त्या कामाचे उपकार आपण
आज या महापुरुषांनी आज आम्हाला जगण्याला शिकवलं. आज त्यांना या ठिकाणी आम्ही सर्व वंदन करतो आणि त्यांनी दिलेल्या विचारावर चालण्याची आज आम्ही शपथ घेतो. महापुरुषांना फक्त डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा महापुरुषांचे विचार यत्किंचितही आपण जर डोक्यात घेऊन चाललो तर खऱ्या अर्थाने समाज सुधारायला आणि देशाला महासत्ता व्हायला वेळ लागणार नाही. जय ज्योती, जय क्रांती.
KVR news प्रतिनिधी रमेश कानडे, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.